नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एक्कावनावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा युनिव्हर्सल स्कूल जव्हार येथे संपन्न. पंचायत समिती जव्हार व जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत व जिल्हा परिषद योजनेअंतर्गत एक्कावनावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा आज युनिव्हर्सल इंग्लिश स्कूल जव्हार येथे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षा व उद्घाटन जव्हार पंचायत समितीच्या सभापती विजयाताई दैनाथ लहारे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शनाच्या वर्गाचे उद्घाटन करून भाग घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जवळ जाऊन आपल्या बोली भाषेत संवाद साधून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून प्रदर्शन मांडलेल्या विद्यार्थ्यांना बोलते केले. जव्हार सारख्या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी खूपच सुंदर असे प्रयोग सादरीकरण केले होते. सदर विज्ञान प्रदर्शनामध्ये जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल, आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून सेंद्रिय शेती, टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू बरोबर विविध विज्ञान व तंत्रज्ञान यांची सांगड, गणित जादू, विज्ञानाचे विविध प्रयोग सादर करून विद्यार्थ्यांनी विविध प्रदर्शने सादर केली. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी उपसभापती दिलीप पाडवी, पंचायत समिती सदस्य अजित गायकवाड, गटविकास अधिकारी दत्तात्रय चित्ते, त्याचबरोबर सहा गटविकास अधिकारी योगेश येंदे, शिक्षण विभाग अधिकारी वर्ग उपस्थित होते. सदर विज्ञान प्रदर्शनाला जव्हार तालुक्यातील विविध शाळा, कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी भेट देऊन एक्कावनावे विज्ञान प्रदर्शन समजून घेतले. सदर कार्यक्रमाकरिता सर्व विस्तार अधिकारी, शिक्षण गटसमन्वयक, सर्व केंद्र प्रमुख, अध्यक्ष तालुका समन्वय समिती, अध्यक्ष सर्व तालुका शिक्षक संघटना, सर्व मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक व सर्व शिक्षक वृंद, कार्यालयीन कर्मचारी, समग्र शिक्षा अभियान कर्मचारी, सर्व शिक्षक वृंद, युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूल इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर कॉर्डिनेटर विश्वनाथ भोये, जव्हारची रिपोर्ट.
साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आमचं अहोभाग्य की पंचायत समिती शिक्षण विभागाने आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली सेवा करण्याची आणि आमची विनंती राहील की पुन्हा पुन्हा अशा प्रकारची संधी आम्हाला द्यावी. निकम साहेब, आपले कायम मी व्हॉट्सअप स्टेटस बघत असतो, त्या प्रत्येक
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.